Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे Meesho वरून आलेले प्रोडक्ट्स होते माझे ते सगळे मी आज सेट करणार आहे. घरामध्ये सगळ्या गोष्टी लावणार आहे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यानंतर घरात थोडी साफसफाईसुद्धा करायची आहे. प्रत्येक महिन्याला आपण थोडी तरी साफसफाई करतच असतो, म्हणजे मी तरी करतच असते. किचनचे पेपर बदलवणं किंवा एक्स्ट्रा जे डबे वगैरे खराब झालेले आहे ते साफ करणं आणि कपाट वगैरे लावणं, असे जे बारीक चिरीक कामं असतात, जे थोडं थोडं खराब झाले राहते ते मंथली मी साफ करत राहते, डीपली क्लीन करत राहते. म्हणजे एका वेळेस जास्त साफसफाई येत नाही आणि घर नेहमी स्वच्छ राहतं. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी काय काय साफसफाई केलेली आहे किचनची वगैरे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि बघा आम्ही कसं कसं सेट केलेलं आहे सगळं सामान, कसं कुठे डेकोरेट केलेलं आहे. तर हे बघा, आम्ही Meesho वरून आणलेलं जे आहे ते इथे लावत आहे मी, डायनिंगच्या वरती लावत आहे. ही जागा थोडी खराब झालेली आहे, ही पूर्ण वॉल खराब झाली आहे, म्हटलं इथे लावावं म्हणजे हे थोडंसं कवर होईल. आणि पेंट वगैरे करू शकत नाही आता, कारण आम्हाला थोड्या दिवसात क्वार्टर खाली करून जायचं आहे, त्याच्यामुळे इथे लावत आहे. तरीसुद्धा ती वॉल दिसूनच राहिली जी खराब झालेली आहे, पूर्ण तर कवर होत नाही आहे. बघा असं फायनल लुक दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळात मी कसं लावणार आहे. आधी तीन असे लावून घेतलेले आहे लाईननी. युवी बघा किती मध्ये मध्ये करतोय इथे. युवेन तुझं काय काम आहे मध्ये मध्ये? युवेनचं काम असतेच मध्ये. बघा असं सेट केलेलं आहे आम्ही आणि कशी वाटत आहे आमची डिझाईन सांगा कमेंट्समध्ये.
बस.
इकडे सेट केलेलं आहे आणि त्याच्यावर, आणि मला वाटते हे जे फ्लावर्स आहे ना ते 8चा पण कोंबो मला मिळाला असता, पण जेव्हा मी ऑर्डर केलं ना मला वाटलं फक्त 6च आहे आणि आता कळत आहे की 6 नाही हे 8 होते आणि आता दोन दुसरे कुठले तरी लावावं आमच्याकडे आहे, ते सेट करून बघतो आम्ही कसे दिसतील. तर फ्लावरचे आहे पहा आपल्याकडे, हे जे आहे ना फ्लावरचे, हे सेट करूया तिथे आहे ना, मध्ये ठेवते. पाट्याने धुवा पण लागणार आहे हो आपल्याला, मळले ते आलो तेव्हापासून केले नाही ना क्लीन. तर हे बघा फायनल लुक आमचं असं झालेलं आहे आणि पहा किती छान दिसून राहिलेलं आहे. तर आमच्याकडे ड्रिल मशीन वगैरे नव्हती, तर आम्ही इझिली, कारण आम्हाला परत जाताना काढायची सुद्धा आहे, तर ते आमचे खिळे दिसून राहिलेले बघा, डॉट्स डॉट दिसत असेल तिथे आम्ही एक आयडिया केलेली आहे. ब्लॅक कलरचा जो टेप राहतो तो तिथे गुंडाळून घेऊ, म्हणजे तो पूर्ण कवर होऊन जाईल, म्हणजे ते दिसणार नाही. आणि युवेन बघा लगेच चढला, त्याला दिसल्याबरोबर काढायला तिथे आधी त्याच्या गाड्या वगैरे होत्या. युवेन नो, तेच नव्हतं काढायचं, पहा लगेच गेला युवी. चला आता हे दुसरं जे आहे हे दिसत आहे तुम्हाला, ते आम्ही इथे
जंप जंप.
दुसरं प्रोडक्ट लावणं. पण ना याचा जे कलर आहे वॉलचा तो एकदम फेंट आहे, म्हणजे क्रीमिश कलर आहे आणि त्याच्यावरच तो म्हणजे गोल्डन कलर इतका उठून नाही दिसत आहे ना. हा जो गोल्डन कलर आहे ना एकदम डार्क गोल्डन कलर नाही आहे, कॉपरमध्ये ते थोडाफार, त्याच्यामुळे इतकं छान वाटत नाही मला तरी. तुम्हाला कसं वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. आणि डार्क कलरवर खूप छान दिसेल हे, एखादा जर डार्क कलर असेल तर. तुला थांब देते. आणि हे बघा फायनल लुक असा आहे. तर हे सेट झाल्यानंतर डायनिंग खूप खराब झाला होता, खूप पसारा झाला होता. हे सुद्धा स्वच्छ करून घेतला, कापडने चांगलं स्वच्छ पुसून घेतला डायनिंग आणि त्याच्यावर ज्या वस्तू व्यवस्थित ठेवून दिला. त्यानंतर कर्टन्सला सुद्धा आम्ही लाईटिंग लावलेली आहे, फक्त स्विच चालू व्हायचा आहे. तर असं सेट झालेलं आहे आमचा हॉलसुद्धा. तर इथे युएनच्या बाबांनी थोडा कलर आणला होता आणि तो कलर आम्ही विंडोला मारत आहे, कारण विंडो खूप अशी काळी काळी दिसत होती, धुतलीसुद्धा तरी पण ते तारं असे जंगल्यासारखे झाले होते. त्यामुळे म्हटलं की विंडोला कलर करून देतो तुला. आणि त्यानंतर उरला होता तर मी खाली ज्या पट्ट्या आहेत त्या पण कलर करून घ्यावं म्हटलं, कारण कलरच्या वेळेस पूर्ण किचनला व्हाईट कलर मारला होता आणि तिथेच नेमका कलर मारायचे विसरले होते हे, त्याच्यामुळे आता होत आलाच होता. तर मग मी इथे सुद्धा व्हाईट कलर करून घेत आहे. आणि हे सुद्धा थोडं खराबच होतं कारण जुनं होतं त्याच्यामुळे. तर इथे मी कलर करून घेतला आहे किचनला. आणि यानंतर रात्रभर असंच याला सुकू दिला आणि दुसऱ्या दिवशी मग मी बाकीच्या गोष्टी केल्या. तर दुसरा दिवस झाला, हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर मी सकाळी सगळं आवरून घेतले, घरातले कामं, स्वयंपाक वगैरे. त्यानंतर एक्स्ट्रा कामं करायला परत बसलेली. तर सगळ्यात पहिले हे पाण्याचं जे भांडं आहे ते घासून घेत आहे पितांबरीने. आणि हे तर मी 8-8 दिवसाला करतच असते. आणि युएन पा किती मध्ये मध्ये करत आणि किती त्रास देत आहे मला, नीट करू देत नाही एकटीला एकटीला खूप त्रास देतो तो, मध्ये मध्ये येतो नुसता आणि चल म्हणतो तिकडे खेळायला. तर त्याला थोडंसं परत खेळवलं आणि परत इकडे आलेली आहे मी आणि पितांबरीने घासलं हे मी आता. त्यानंतर पाण्याने धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर परत साबण राहते जी आपली नेहमीची भांडे घासायची, त्याने परत एकदा याला घासून घेते. म्हणजे हातानेच घासते, कुठल्याच प्रकारची घासणी वगैरे नाही वापरत याला. तर हाताने परत एकदा याला साबणाने धुवून घेत आहे, घासून घेत आहे आणि त्यानंतर याला धुवून लगेचच पुसून घेणार, म्हणजे डाग राहणार नाही कुठले. आणि बघा किती स्वच्छ आणि क्लीन निघालेला आहे. कमीत कमी 8 दिवस हे असंच राहणार आता. परत युएनचे बाबा आल्यावर त्यांना कामी लावलं. हे मी पडदा धुवून घेतला होता, त्यांना लावून मागितला वरती. त्यानंतर खालचे पेपर चेंज करून दिले त्यांनी मला. इथे परत मी सगळं सामान काढून घेतलं होतं आणि त्यांना पटापट त्यांनी पेपर मला लावून दिलेले आहे. आणि पेपर मी नेहमीप्रमाणे व्हाईटच ठेवला.
मला व्हाईटच कलर आवडतो, कलर कलर असे वापरायला आवडत नाही पेपर, तर व्हाईट कलरचेच पेपर लावलेले आहे. आणि यावेळेस त्यांनी मला वरून असा कुठला पेपर म्हणतात, जिलेटिन पेपर, जो व्हाईट कलर ट्रान्सपरंट जो असतो पडणीसारखा, हा तो मला इथे लावून दिलेला आहे त्यांनी. म्हणजे आतला जो व्हाईट पेपर आहे तो खराब होणार नाही आणि म्हणजे ओलं जरी भांडं ठेवलं तरी पुसता येईल छान असा. तर हे दोन्ही पण त्यांनी मला सेट करून दिलेलं आहे इथे. त्यांचं काम तर झालेलं आहे इथे, आता माझं काम चालू झालेलं आहे. सगळे भांडे वगैरे व्यवस्थित लावायचे आहे. तर सगळे भांडे मी पुसून पुसून लावते. सगळे डबे मी स्वच्छ पुसून घेतलेले आहे. जास्त खराब झालेले नव्हते, घासायची काही गरज नव्हती, त्याच्यामुळे सगळे भांडे पुसून घेतले आणि व्यवस्थित इथे डबे असे लावून देत आहे. सगळं सामान इथे सेट केलं मी. खालचा खाणा झालेला आहे लावून, आता वरचे सुद्धा डबे काढून ते पुसून घेतले मी खाली बसून. पहिले दोन फडक्याने व्यवस्थित स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर आता बाकीचे भांडेसुद्धा याच्यावर लावून घेत आहे मी व्यवस्थित. आणि तुम्ही सुद्धा अशी किचनची सफाई करत राहत असता का मंथली, तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आलेले पार्सलपैकी जे पत्ते होते ते मी इथे लावलेला आहे. हा वेल असा कर्टनला असं धरून इथे लावलेला आहे, असा लावलेला आहे. आणि मॉम्स किचन तिथे फिट केलेला आहे आणि तिथे चिपकवलेला आहे. आणि किचनचं लुक बघा, फायनली असं थोडंसं चेंजेस केलेला आहे मी. खूप काही केलेला नाही आहे, फक्त तिथे चमच्याचं होतं ते इथे आणून ठेवलेलं आहे. आणि असं किचन पूर्ण क्लीन केलं होतं मी. जे जे डबे धुवायला आले होते ते धुवून घेतलेले. आणि असं किचन, दुपारचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि इथलंसुद्धा लावून घेतलेले आहे डबे वगैरे, फक्त ही बास्केट धुवायची राहिलेली आहे फक्त. आणि बाकी सगळं क्लीन करून घेतलेलं मी, मॅट्स वगैरे टाकून ठेवलेल्या आणि पेपर वगैरे चेंज केल्यानंतर आता छान दिसतंय व्हाईट व्हाईट. आणि इथे कलरसुद्धा व्हाईट करून घेतलेला आहे, त्यामुळे छान दिसून राहिलं असं फायनली. तर किचन तर झालेलं आहे माझं पूर्ण सेट, पण मग कपाट परत बघा किती खराब झालेला आहे. तर महिन्याच्या साफसफाईमध्ये कपाटसुद्धा येतं, तर बघा किती खराब झालं होतं. तर हे सुद्धा मला सेट करून घ्यायचं आहे, तर हे पण मी कपाट आता लावून घेत आहे इकडे. तर कपाटातले जे कपडे होते ते सगळे फोल्डच होते, ते काही खराब झालेले नव्हते, व्यवस्थित घड्या केलेलेच होते, फक्त इकडे तिकडे ठेवून असं अस्ताव्यस्त झालं होतं, त्यामुळे व्यवस्थित करून घ्यावं म्हटलं. तर सगळे कपडे वगैरे मी इकडे काढून घेतलेले आहे आणि इथे आता व्यवस्थित सेट करते. आणि युवेन बघा किती मध्ये मध्ये करून राहिलेला आहे. युवेन आहे ना प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये करतो. तर हे बघा, वरचा सुद्धा खाना काही खराब नव्हता, फक्त कपडे इकडे तिकडे झालेले होते, तर ते मी इथे व्यवस्थित करून घेतले. आणि जे फोल्ड केलेल्या ज्या घड्या होत्या त्या निघालेल्या होत्या, त्या व्यवस्थित करून घेतल्या. आणि हे बघा, दोन खाणे लावून डन आहे. आता युवेनचा खाना काढलेला आणि युवेनचा बघा किती पसारा झालेला आहे. युवेनचे सुद्धा कपडे फोल्ड आहे, फक्त व्यवस्थित लावायचे आहे. रोज घाई गडबडीत आपण काढत बसतो आणि त्याच्यामुळे ते सगळं अस्ताव्यस्त होतो. तर हे बघा, पूर्ण कपाट माझं लावून रेडी आहे. युवेनचा सुद्धा खाना लावला आणि खाली मी एक्स्ट्रा ज्या गोष्टी असते, बेडशीटा वगैरे त्या असते आणि प्रेस वगैरे, तर तेवढं सामान ठेवलेलं आहे. आणि हे बघा, कपाट लावून झालेलं आहे इथे माझं. त्यानंतर मी लगेच ड्रेसिंगसुद्धा नीट करायला घेतलेला, साफ करायला. तर इथे ड्रेसिंगसुद्धा स्वच्छ करत आहे मी. सगळे खाणे पुसून घेतलेले आधी, त्यानंतर त्याच्यातलं सगळं सामानसुद्धा पुसून घेत आहे आणि व्यवस्थित लावून ठेवत आहे. तर हे बघा, इकडे माझं ड्रेसिंगसुद्धा लावून झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे, खाना व्यवस्थित लावून घेतलेला आहे. रोजचं जे डेली रुटीनचं जे सामान आहे ते मध्ये ठेवलं आहे. आता हे सगळं मी मिरर वगैरे, त्यानंतर पूर्ण ड्रेसिंग स्वच्छ दोन पाण्याने, एक ओल्या फडक्याने, त्यानंतर कोरड्या फडक्याने असं स्वच्छ पुसून घेत आहे. तसं मी नेहमी वरवर पुसत राहते, पण तरी पण आता धूळ झाली होती सगळं कपाट हे ते लावल्यानंतर, म्हणून त्यामुळे परत स्वच्छ करून घेते. आणि युवेनच्या इकडे मस्त चालू आहे मध्ये मध्ये.
अरे बापरे, मग युवी कुठे? युवी, युवी, मम्मा, मम्मा. अरे व्हेरी गुड बच्चा.
तुझा फोटो आहे युवी तो?
Chocolate, chocolate, chocolate.
Chocolate. युवेनच्या अन्नप्राशनचा फोटो बघत आहे युवी.
से रिलेटेड होता है। अब क्या हुआ?
आणि ड्रेसिंग पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर आता त्याच्यावर मी Meeshoवरून आणलेला जो वेल आहे तो इथे लावत आहे. तर मी तो याच्यासाठीच बोलवलेला होता, ठरलेलंच होतं मला की इथे सुद्धा लावायचा आहे, म्हणून मी इथे हे सेट करून घेत आहे. बघा, इकडे बेडरूममध्ये सुद्धा मी जी Meeshoवरून बोलवलेली बेडशीट होती ती इथे टाकलेली आहे आणि कशी दिसत आहे सांगा. खूप छान बसली आणि डबल बेडवर मोठी आहे बेडशीट, चांगलीच मोठी आहे. बघा, खालीसुद्धा पुरत आहे ही चारी साईडनी. आणि ते छोटे छोटे कुशनसुद्धा बघा किती छान दिसत आहे. आणि इकडे मिररला पूर्ण मी असं जे बोलवलेले होते वेल ते इकडे लावलेले आहेत. आणि अशी साफसफाई झाली माझी बेडरूमची सुद्धा. सगळे विंडो वगैरे झाडून घेतल्या होत्या, जाळे वगैरे मी वरून झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. आणि हे बघा, सगळं असं व्यवस्थित नीट करून घेतलेलं आहे. बेडरूम पण स्वच्छ करून घेतलं आज, डीप क्लीन करून घेतलं थोडं. तर इकडे बघा, युवेन झोपलेला आहे. तर तो थकून गेला होता मागे मागे फिरून आणि सगळे कामं झाल्यानंतर मी सुद्धा आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि सगळे कामं वगैरे झाले आता. तर असा झाला आजचा व्हिडिओ. त्यानंतर अशी साफसफाई करत असते मी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.